63 सुटला या मैदानातला श्री गणेश उत्सवानिमित्त आयोजित केलं चोराडेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला 63 पळतोय, ज्या 63 मध्ये 8 जणात सुंदर अशी लढत चालू आहे. मध्ये राजा पळतोय, पलीकडे सुलतान पळतोय आणि अलीकडे सर्जा पळतोय, परंतु सर्जानं शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला. सुमित. गोड्या क्रमांक 63 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बाळमा प्रसन्न सोमाभैयाचा सर्जा AK-47 Degaon या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या ऋषी ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, सर्जा आणि राजाची गाडी, गाडी सीमीला पात्र.